राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा जन्म कागलमध्ये झाला. तुम्ही कागलच्या बाहेर आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर जाऊन लोकांना विचारा किंवा दिल्लीमध्ये पण मला सांगा, किती लोकांना माहिती की शाहू महाराज कागलचे आहेत? हे दुर्दैव नाही? Who is responsible? 25 वर्ष एक राजकीय व्यवस्थापनाने ही काळजी घेतली की कागल आणि राजर्षी शाहू महाराजांचं हे असोसिएशन व्हायला नको. माझं जिद्द आहे की शाहू महाराज हे कागलचे आहेत हे आपण कृतीतून सिद्ध करण्यासाठी कागलमध्ये आपल्याला स्वराज्य पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं आहे. यासाठीच मी भारतीय जनता पार्टीमध्ये मी आलो होतो. ठीक आहे, दुर्दैवाने त्या गोष्टी होऊ शकत नाहीत. आत्ता पण हा निर्णय मी जो घेतला आहे की मी पहिल्यापासून पक्षाला क्लिअर केलं आहे, मी विधान परिषदमध्ये इंटरेस्टेड नाही आहे.
बरं, तुम्हाला तशी ऑफर होती?
त्यांच्या डोक्यात असू शकेल, पण मी त्यांनी ऑफर द्यायच्या आधीच मी त्यांना स्पष्ट म्हटलं, मी विधान परिषदमध्ये इंटरेस्टेड नाही. मी राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा विचारांचा वंशज म्हणून आणि त्यांच्या घराण्याचा वंशज म्हणून मी जनतेतूनच निवडून हे परिवर्तन घडवणार.